शेतकरी बांधवांनो, पिकांचं नुकसान झालं, विमा भरला पण भरपाईची वाट तुम्ही बघत होता. मात्र आता सरकारच्या निर्णयामुळे आणि कृषी मंत्र्यांच्या तत्परतेमुळे 379 कोटींची भरपाई लवकरच खात्यात जमा होणार आहे. काय आहे हा निर्णय, कोणते शेतकरी आहेत पात्र, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रतिक्षा Palvi Agrico मध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे. आम्ही प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी खास शेती माहिती विषयक व्हिडिओ घेऊन येत असतो. खात्री आहे की तुम्हालाही आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडत असेल. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलाय का? नसेल केला तर आत्ताच करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. चला तर मग वळूयात आपल्या महत्त्वाच्या आणि मूळ अशा विषयाकडे. खरीप हंगाम 2024 साठी राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी पीक विमा हप्ता भरला होता. त्यानंतर अवकाळी पाऊस, गारपीट आणि इतर नैसर्गिक संकटांमुळे मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालं. या नुकसानीची भरपाई मागील काही महिन्यांपासून प्रलंबित होते आणि शेतकरी देखील याची मोठ्या प्रमाणात वाट पाहत होते. अखेर शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. ही बाब कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तात्काळ प्रशासकीय आढावा घेतला. त्यानंतर संबंधित प्रस्ताव त्यांनी वित्त विभागाकडे अंतिम मंजुरीसाठी सादर केला. याला मंजुरी मिळाल्यानंतर राज्य सरकारने तब्बल 1028.97 कोटी रुपये विमा हप्त्यासाठी मंजूर केले. या निर्णयामुळे केंद्र सरकारच्या पीक विमा पोर्टलवर कार्यवाहीला वेग आला आणि थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर भरपाई जमा करण्याचा मार्ग मोकळा झाला. आता नेमकं किती रक्कम आणि कोणाला मिळणार तर तेही तुम्हाला समजावून सांगते. या निर्णयामुळे 379 कोटी रुपयांची प्रलंबित रक्कम लवकरच विमा कंपनीमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या अंतर्गत पीक कापणी प्रयोग आधारित व काढणी पश्चात नुकसानीची भरपाई देखील मिळणार आहे. या संदर्भात कृषी मंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की शेतकऱ्यांना काही अडचण आल्यास त्यांनी आपल्या तालुका कृषी कार्यालयाशी त्वरित संपर्क साधावा. शेतकऱ्यांचा प्रत्येक हक्क सुरक्षित करण्यासाठी शासन कटिबद्ध असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा निर्णय आपल्या न्यायासाठी एक महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे, यात मात्र तीळ मात्र शंका नाही. विमा कंपनी थेट तुमच्या खात्यावर पैसे देखील जमा करणार आहे. यामुळे कोणत्याही एजंट, दलाल यांच्याकडे जाण्याची आता तुम्हाला गरज नाही. सरकारकडून असेच वेळेवर निर्णय होत राहिले तर माझा बळीराजा देखील नक्कीच सुखावणार आहे, याची देखील खात्री आहे. हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा. अधिक माहितीसाठी Palvi Agricoला सबस्क्राईब करा आणि शंका असल्यास कमेंट करायला विसरू नका. Palvi Agrico, माहिती हिताची, शेतकऱ्यांच्या प्रगतीची.